छत्रपती संभाजीनगर लाईटहाऊस येथे चौथी ‘एनजीओ कन्व्हर्जन्स मीटिंग यशस्वीरित्या आयोजित करण्यात आली होती. या महत्त्वाच्या मेळाव्यात 15 एनजीओ आणि 6 नोकरी कंपनी एकत्र आले. या मीटिंगचा उद्देश शहर विकासासाठी एनजीओ कन्व्हर्जन असा होता.
या बैठकीत स्मार्ट सिटीच्या मीडिया विश्लेषक अर्पिता शरद यांनीही स्मार्ट सिटीच्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थिती दर्शवली. प्रथम education foundation, doctor Reddy's foundation, CYDA, take Mahindra foundation, global foundation, Pramit foundation, SAPU Ambuja foundation, life care foundation आणि इतर अनेक प्रतिष्ठित संस्थांचा सक्रिय सहभाग होता. विविध एनजीओमधील क्लस्टर हेड्स, सेंटर हेड्स आणि राष्ट्रीय नेत्यांसारखे वरिष्ठ प्रतिनिधींनी त्यांचे मौल्यवान योगदान दिले. या व्यतिरिक्त साई मॅनपॉवर, ऑकवूड इंटेरियर, सेवा इंजिनिअरिंग, इमर्जन्स रिव्होल्युशन सामील झाले होते. या मीटिंगचा मुख्य उद्देश एनजीओमध्ये मजबूत भागीदारी वाढवणे आणि कौशल्य, रोजगार क्षमता आणि शाश्वत उपजीविकेसाठी प्रभावी मार्ग शोधणे हा होता.